वारकऱ्यांच्या सावळ्या विठुरायाचे मंदिर आता सातासमुद्रापार लंडनमध्ये उभारले जाणार आहे. यासाठी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातून आज विठ्ठलाच्या पादुका लंडनकडे प्रस्थान ठेवल्या. पासष्ट दिवसांचा व बावीस देशांमध्ये प्रवास करत या पादुका एका विशेष कारने लंडनमध्ये जाऊन पोहोचणार आहेत. विठ्ठल नामाचा गजर गळ्यात टाळ घेऊन पंढरपूरहून लंडनकडे निघालेल्या वारीसाठी विठ्ठलाच्या पादुका विठ्ठल मूर्तीला स्पर्श करून निघाल्या. मंदिरे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी विठ्ठलाच्या आणलेल्या पादुका तिला स्पर्श करून विधिवत पूजा करून लंडनवासियांकडे सुपूर्द केल्या. यानंतर हरिनामाच्या जयघोषात श्री विठ्ठलाच्या भेटीने या पादुका विठ्ठल स्वरूप होऊन लंडनकडे प्रस्थान ठेवल्या.
की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
करू. नमस्कार, अ, रामकृष्ण हरी. आज अ, तो अत्यानंद दिवस आलेला आहे ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज खऱ्या अर्थानं अ, जे आपले विश्वगुरू आहेत प- पंढरीनाथ महाराज, अ, पांडुरंग, ते परदेशासाठी जात आहेत. आज आपण अ, पांडुरंगाच्या पादुका अ, पंढरपुरातून लंडनच्या दिशेने मार्गस्थ करत आहोत. अ, हा प्रवास पूर्ण पासष्ट दिवसांचा आहे. आज चौदा एप्रिलला सुरू होऊन एकवीस जून दोन हजार पंचवीसला लंडनमध्ये पादुका पोहोचतील आणि हा पूर्ण प्रवास बावीस देशामधून अठरा हजारापेक्षा अधिक किलोमीटरचा प्रवास करत अ, रस्त्याच्या मार्गाने लंडनला जाणार आहे. तर याचा हाच एक उद्देश आहे, जे आपल्या वारकरी संप्रदायाची सातशे वर्ष जुनी परंपरा आहे, ती परंपरा आपल्याला पंढरपुरातून आपल्या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे हे भारताबाहेर साता समुद्रपार घेऊन जाऊन जे आपला साधेपणा आहे, भोळेपणा आहे, आपला जो देव सगळ्यांचा आपलासा वाटणारा विठुराय आहे, हा आपल्याला साता समुद्रापार घेऊन जायचा आहे आणि त्याच्यासाठीची ही सुरुवात आज खऱ्या अर्थानं पंढरपुरातून सुरू होतीये. तर मी सर्व आमच्या अ, विठ्ठल भक्त, प यू केमध्ये असणारे विठ्ठल भक्त किंवा जगामध्ये कुठेही असणारे विठ्ठल भक्त किंवा मराठी अ, मनुष्य आहेत ज्यांचा आपला एक आवड, वारी हा एक आवड आहे, त्याची आज ही सुरुवात होत आहे आणि मला खरंच आनंद होतोय. मी पंढरपूर समितीचे आणि सर्व विठ्ठल भक्तांचे अ, मनापासून आभार व्यक्त करतो आमच्या पूर्ण टीमच्या वतीने. आणि हा प्रवास अ, सुखकर तर होणारच आहे, पण यासोबत नवीन नवीन जे अनुभव होतील ते आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडणार आहे. तर अ, पुढील अपडेटसाठी असेच भेटत राहू आणि पांडुरंगाला मी लवकर विनंती करतो की तुम्ही पंढरपूरला या, एक भव्य दिव्य मंदिर हे लंडनमध्ये होईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.